नमस्ते काका.
नमस्ते.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव आहे संदीप लक्ष्मण कनसे आणि गाव आहे सातारा.
गाव? सर्वप्रथम आपलं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. तर आपण कुठल्या प्रकारचं प्रोडक्ट या सातारकरांसाठी अवेलेबल केलेलं आहे?
मी स्वतः एक योग शिक्षक आहे आणि योगामधल्या 18 वर्षाचा अनुभव जो आहे तो अनुभव पाठीशी असल्यामुळे मी वास्तुशास्त्र, अध्यात्म आणि ज्योतिष अशा तिन्ही शास्त्रांचा संगम असलेले शुभंकरोती दीप या नावाने माझं प्रोडक्ट आणलेलं आहे. हा शुभंकरोती दीप आहे. तर हा शुभंकरोती दीप जो आहे या दीपामध्ये आपण वैदिक पद्धतीने निरंजन लावण्याची व्यवस्था केलेली आहे. हे आहे निरंजन की जे आपण रेग्युलर देवासमोर, तुळशीसमोर लावत असतो. तर याला आम्ही याचं पूर्ण यंत्रणेला आम्ही ऊर्जा यंत्र असं नाव दिलेलं आहे. हे बाऊल आहे, या बाऊलमध्ये भीमसेन कापूर ठेवला जातो. ज्यावेळेला आपण हा दिवा प्रज्वलित करतो आणि दिवा हा पंचधातूंच्या, हे पंचधातूंचं चिन्ह आहे. या चिन्हावरती ज्यावेळेला हा दिवा ठेवतो त्यावेळेला जी कॉस्मिक एनर्जी किंवा वैश्विक ऊर्जा जी म्हणतो ती वैश्विक ऊर्जा त्या वास्तूमध्ये प्रस्थापित होते आणि त्या ठिकाणी आपणाला घरामध्ये जी आवश्यक आहे पॉझिटिव्ह एनर्जी किंवा आपण एक ऊर्जा म्हणतो ती ऊर्जा तुमच्या वास्तूमध्ये प्रस्थापित होते आणि त्यानंतर आपणाला निरंजन लावण्यामागची जी आपली हिंदू धर्मामध्ये जी धारणा आहे ती धारणा फलित होते. तर आपण अशा पद्धतीनं हे ऊर्जायंत्र सकाळ संध्याकाळी लावत असतो. त्याबरोबर आपण हा भीमसेन कापूर दिलेला आहे. तर हा भीमसेन कापूर 5 ग्रॅम या वरील बाउलमध्ये ठेवायचा आहे आणि ह्या खाली जी निरंजनाची उष्णता आहे त्या उष्णतेने हा भीमसेन कापूर वितळतो आणि त्यामुळे घरामध्ये असलेले जे जीवाणू आहेत ते जीवाणू पूर्णपणे नष्ट होतात आणि घरातलं वातावरण शुद्ध होते आणि घरामध्ये कुठल्याही प्रकारचे व्हायब्रेशन्स राहत नाहीत. त्यानंतर ह्याच्यामध्ये वैशिष्ट्य असे आहे की या ह्याच्यामध्ये श्री स्वामी समर्थांची ही इमेज दिलेली आहे. या ठिकाणी स्वामी समर्थांच्या पादुका दिलेल्या आहेत आणि हे जे आहे हे ऊर्जा यंत्र आहे, श्रीयंत्र म्हणतो आपण याला. तर या ज्यावेळेला आपण हा दिवा यामध्ये लावतो त्यावेळेला याच्या शॅडो इमेजेस तुमच्या देवाऱ्यामध्ये पडतात किंवा तुळशी वृंदावनामध्ये जिथं ठेवतो किंवा ऑफिसमध्ये जिथं ठेवतो त्या ठिकाणी ह्या शॅडो इमेजेस पडतात. तर हे असं परिपूर्ण आपल्या वास्तूसाठी वास्तू आरोग्य आणि अध्यात्म अशा तिन्ही गोष्टींचंही फलश्रुती देणारे हे ऊर्जायंत्र, शुभंकरोती ऊर्जायंत्र आपण सातारकरांसाठी घेऊन आलेलो आहोत. त्यानंतर याच्याच जोडीला आपण एक नवीन आमचं एक प्रोडक्ट आलेलं आहे. त्याला आम्ही
थोडक्यात सांगायचं म्हटलं तर या असणाऱ्या ह्याच्यापासून मूर्तीपासून आतमध्ये, मूर्तीच्या आतमध्ये इथे या भागामध्ये वात लावायची या आणि ह्या वातीचा रिफ्लेक्ट या मूर्तीच्या बाहेर, मूर्तीतून बाहेर पडणार आहे. जसं की सूर्याची किरण आपल्या असणाऱ्या पत्र्यातून किंवा एखाद्या छिद्रातून आपल्या घरामध्ये येत असतात, त्याच प्रकारची ही प्रज्वलित वातीतून हे किरण, ह्याची किरण जे असतात ते आपल्या असणाऱ्या घरामध्ये येणार आहेत. आपण या ठिकाणी असंच ना.
आपण एक नवीन दुसरं एक प्रोडक्ट आणलेलं आहे. तर ह्याला आपण याला रॉक सॉल्ट म्हटलं जातं. तर तुम्ही गुगलवरती जर सर्च केलं तर हे रॉक सॉल्ट तुम्हाला पाहायला मिळेल. तर ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. तर आपण सगळ्यात स्वस्त आणि सगळ्यात टिकाऊ असं रॉक सॉल्ट आणलेलं आहे. हे सुद्धा शुभंकर दीपाप्रमाणे पंचधातूमध्ये बनवलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला ज्या पाहिजेत इष्टदेवतांच्या तुम्हाला प्रतिमा दिल्या जातात. हे पूर्णपणे लाईटवरती आहे. हे या ठिकाणी दिसतं, हे आता चालू आहे हे लाईटवरती. आणि ह्याच्यामध्ये ज्यावेळेला लाईट आपण लावतो त्यावेळेला ज्या ह्या देवतांच्या इमेजेस आहेत त्या इमेजेस अशा ब्राईट होतात. आणि हे वरती जे आहे हे आपण याला सैंधव मीठ किंवा हिमालयन रॉक म्हणतो. ह्याची प्रॉपर्टी अशी आहे की आपल्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी असते ती निगेटिव्हिटी काढून घेण्याचं हे काम करत असतं. जसं आपण घरामध्ये कोहळा लावतो, कोहळा लावण्यामागची जी धारणा आहे ती काय आहे की आपल्या घरामध्ये येणारी निगेटिव्हिटी एनर्जी बाहेरच्या बाहेर जावी, तर तोच पर्पज ह्यामध्ये दिलेला आहे. ह्याच्यामध्ये आपणाला फक्त हा प्लग मध्ये हे करायचं आहे, स्विच ऑन करायचा आहे आणि हा 24 तास चालतो. ह्याला कुठलंही लाईटचं बिल येत नाही. हे जे LEDs आहेत ते झिरो लाईट इमिशन वापरतात, म्हणजे ह्याचं लाईटचं कन्झम्पशन अतिशय कमी आहे. आणि ज्यावेळेला हा शक्यतो हॉल, ऑफिसेस या ठिकाणी ठेवायचा आहे आणि तुम्हाला जी हवी आहे त्या पद्धतीने तुम्हाला इमेजेस यामध्ये दिली जाते. तर अशा पद्धतीने हे दोन प्रॉडक्ट आहेत की एक प्रॉडक्ट आहे जे घरामधील पॉझिटिव्ह एनर्जी वाढवतं, जो शुभंकरी दीप आहे, आणि हा जो रॉक सॉल्ट आहे हा निगेटिव्ह एनर्जी काढून घेण्याचं काम करतो. या दोन्ही ज्यावेळेला दीप आपल्या घरामध्ये असतात त्यावेळेला ती एक वास्तू बॅलन्स वास्तू होते. म्हणजे वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून तो एक बॅलन्स साधला जातो. आणि अशा पद्धतीने हे दोन्हीसुद्धा प्रॉडक्ट आपल्या घरामध्ये असणं अतिशय गरजेचं आहे. हे प्रॉडक्ट कुठं कुठे वापरले जाऊ शकतात? दुकान, कारखाना, विद्यालय, आध्यात्मिक संस्था, ज्योतिष कार्यालय, संगीत क्लासेस या नृत्यालय अशा ठिकाणी हे आमचे प्रॉडक्ट वापरले जातात. योगा क्लास ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणीसुद्धा हे अतिशय उपयुक्त आहे. या शुभंकर दीपामध्ये आपण याच्यामध्ये यावरती त्राटकही करू शकतो.
ज्यावेळेला हा तुम्हाला आम्ही दिवा दिला जातो त्यावेळेला आम्ही एक श्रीयंत्राचा मंत्र आहे तो तुम्हाला देतो. तो व्हॉट्सॲपवरती मंत्र तुम्ही रोज ज्यावेळेला निरंजन लावता त्यावेळेला तो लावायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्ही मेडिटेशनही करू शकता. म्हणजे सकाळी 5 मिनटं, संध्याकाळी 5 मिनटं, एवढ्या धावपळीच्या जीवनामध्ये सुद्धा आपण 5 मिनटं 10 मिनटं मेडिटेशनसाठी वेळ देऊ शकतो. कारण आपण देवपूजा करत असताना निश्चितच आपण एक 10-15 मिनटं वेळ देत असतो आणि तोच वेळ आपण मेडिटेशनसाठी सुद्धा वापरू शकतो. याच्यावरती आपण त्राटकही करू शकतो की जे योगामध्ये फार अतिशय उच्च दर्जाची शुद्धिक्रिया मांडली गेलेली आहे, ज्या माध्यमातून आपले दृष्टी जी आहे ते दृष्टीदोष दूर होतात. तर अशा पद्धतीने हे परिपूर्ण दोन उत्पादने आम्ही आणलेली आहेत आणि या उत्पादनाच्या खरेदीवरती आम्ही सातारकरांसाठी खास ऑफर ठेवलेली आहे. स्टॉल नंबर 92, आमचा स्टॉल नंबर 92 आहे. पुढील 2 दिवसामध्ये जे कोणी खरेदीदार आमच्या ह्या स्टॉलला येतील त्यांना तेवढ्याच किमतीचं, म्हणजे शुभंकरी दीपाच्या किमतीचेच आम्ही गिफ्ट देत आहोत की जे आपल्या
हे जे आहे गिफ्ट आत्ता, तर ते किती रुपयामध्ये आपण ही विक्री करताय?
हां ह्या प्रोडक्टची जी किंमत आहे, हे प्रोडक्ट आहे 1200 रुपये ह्याची शुभंकरी दीपाची. आणि हे जे रॉक सॉल्ट आहेत ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती इमेजेस फक्त चेंज आहेत, बाकी हे प्रोडक्ट सेम आहे आणि ह्याची किंमत 800 रुपये आहे.
तर हा जो आपण व्यवसाय करताय, किती दिवसापासून या व्यवसायामध्ये आपण आहात?
आम्ही व्यवसायामध्ये गेले 25 वर्षे आहोत, पण प्रॉडक्टमध्ये आम्ही गेले 3 वर्ष शुभंकरी दीपाच्या माध्यमातून सातारकरांच्या सेवेमध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण भारतभर आमचे प्रोडक्ट या माध्यमातून जातात.
हा व्यवसाय कुणामार्फत आपण प्रसारित केलेला आहे किंवा काय?
मी स्वतः योग शिक्षक आहे. गेली 18 वर्षे माझी योगामध्ये साधना आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून मी सेवा देतो आणि YCMAचा योग शिक्षक ही पदवी माझ्याकडं आहे आणि त्या योग शिक्षकच्या शोध निबंध एक आमचा होता त्यावेळेला अभ्यासक्रमामध्ये, तर तो शोध निबंध माझा त्राटकावरती होता आणि मग ते त्राटकाची जी प्रक्रिया आहे, शुद्धिक्रिया आहे, त्या शुद्धिक्रियेलाच मी माझ्या प्रॉडक्टमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. आणि गेले 3 वर्ष आपण हे आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करत आहोत. मॅन्युफॅक्चरिंग आणि विक्री ह्या दोन्ही गोष्टी आम्ही सांभाळतो आहे.
ही कुठून विक्री करता आपण?
ही जास्त करून ऑनलाईन विक्री होते, यूट्यूब चॅनल्स किंवा फेसबुक, त्यानंतर वेगवेगळे एक्झिबिशन्स, ज्या ठिकाणी आध्यात्मिक संस्था आहेत, ज्या ठिकाणी योगाची शिबिरं होतात त्या ठिकाणी आम्ही स्वतः जाऊन विक्री करत असतो.
आत्ता जर आमच्या व्ह्युअर्सला, ह्या पाहणाऱ्या लोकांना जर घ्यायचं म्हटलं तर आपला संपर्क काय?
हां, जर तुम्हाला आत्ता हे माझं प्रोडक्ट जर परचेस करायचं असेल तर पुढील 2 दिवसामध्ये आम्ही हिरकणी महोत्सवामध्ये स्टॉल नंबर 92मध्ये तुम्हाला उपलब्ध आहोतच. आणि इतर वेळेला मग आमचा संपर्क मोबाईल नंबर जो आहे तो घ्या, तो आहे 9881200741. आणि आमचा यूट्यूब चॅनल आहे, म्हणजे त्याचा ऑनलाईनही करू शकता, तुम्हाला आम्ही कुरिअरनीही सेवा देऊ शकतो.
तर आपला जर एखाद्या व्यक्तीला आपल्या शॉपला वगैरे भेट द्यायची म्हटलं तर आपला शॉप नंबर वगैरे काय आहे का?
माझे आमच्या शॉपचा किंवा आमच्या कारखान्याचा सर्व डिटेल्स यूट्यूब चॅनलवरती आम्ही आमचा संपर्क किंवा पत्ता या ह्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे.
पत्ता? ओके, धन्यवाद. अतिशय थोडक्यात आणि सुंदर अशी माहिती आपण या ठिकाणी दिली आणि भरपूर मोठा व्हिडिओ होत आहे. सर्व अतिशय सुंदररित्या ही माहिती आपण Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती दिली, त्याबद्दल Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून आपल्या व्यवसायाकरता अतिशय सुंदर आणि उत्तरोत्तर अशाच प्रकारची प्रगती होत जावो हीच प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. जर या ठिकाणी कुणी या व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका Vikas Nale यूट्यूब चॅनल. धन्यवाद.